नाशिकच्या पांडवलेणी येथील डोंगरावर दोन पर्यटक अडकल्याची घटना. पिता पुत्र असलेले ॲडव्होकेट उमेश वालझाडे आणि तेजस वालझाडे हे ट्रेकिंगला गेले असता अडकले होते पांडवलेणी डोंगरावर. एका तासाच्या अथक प्रयत्नाने अग्निशमन विभागाच्या जवानांकडून त्यांची करण्यात आली सुटका. आज रविवार असल्याने दोघे पिता पुत्र पांडवलेणी येथे फिरायला गेल्याची माहिती मिळते. अग्निशमन आणि पोलीस दलाच्या जवानांकडून दोघांची सुखरूप सुटका करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.